समोर ब्लॉग चॅनल ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकता त्यांचा आलेलो आपण रानामध्ये, त्यांचं आपली मोटर चालू होणार, त्यांचं आपल्याला उसाला पाणी लावायचे. पावसाचं काय खरं नाही, पाऊस येणार नाही, उली उली येतो, पाऊसच येत नाही. मग आता आपण इथं पाणी लावायला आलो, दोन तीन साऱ्या लावून पाणी लावून आपल्या डबल विहिरीकडे जायचं, विहिरी पाणी उपसत आहे म्हणून आज इथं पाणी पडणार आहे थोड्या वेळामध्ये. वा व्हिडिओ बोलायला का मागं तू? हा बरं बरं मित्रांनो, आता पंप मोटरचं पाणी पडत त्यावर. मित्रांनो बघू शकतो त्यांचं आपलं पाणी पडलेलं आहे. त्यानंतर आपण इथं सरांना पाणी लावून दिलेलं आहे. आता एवढं सर आपण पाणी लावून जाणार आहे घरी. त्यानंतर आपल्याला टोमॅटोला फवारा मारायचा आहे आज. त्यानंतर उसाला पाणी लावून आपण इकडे आले. त्यानंतर कपाशीला आपलं काही माठ बीट असलं ते उपटून घेऊन राहिले आपण. बघू शकतो बारकाला गवत असलं तर बिजीतलं आपण उपटून घेऊन राहिलेले आहे. नंतर हातात धरून राहिलेले दोन तीन सारे घेतले. बघू शकतो इकडून पण असं झाडापाशी गवत येते, तेवढं आपल्याला काढावं लागत आहे. इथे माठ उपटून घेऊन राहिलेलो आहे आपण. काही काही ठिकाणी किती मोठं झालेलं आहे हे बघू शकतो, एवढं मोठं आहे गवत काही काही ठिकाणी सऱ्यात, काही काही ठिकाणी बारीक पण आहे. त्यानंतर कपाशीमध्ये आले, त्यानंतर आपल्याला आता बीजीतलं गवत आपण उपटून घेणार. त्यानंतर माठ आहे काही कोंदुरून ते आपण तेवढं आपण आपल्याला उपटायचं आहे आता. त्यानंतर पाऊस पण उली उली राहिला, त्याच्यामुळे आपण उपट राहिलं, काही उपटलेलं आहे बघू शकता. त्यांना काही उपटायचं राहिलेलं आता आपण उपटून घेऊ. काही सगळ्या साऱ्यात नाही, थोडं थोडं साऱ्यात आहे बघू शकता. त्यानंतर गवत आपलं उपटून झालं, त्यानंतर आपण आता विळा घेऊन आता आपल्याला घास कापायचा आहे. बघू शकता त्यानंतर आपलं सगळं आपण उपटलेलं आहे. त्यानंतर आता थोडा वेळ झालेला आहे, त्यानंतर आपण आता लगेच विळा घेतल्यानंतर आपण घास कापायला आपण लागणार आहे. नंतर आपण आलं सगळं, त्यानंतर आपल्याला टोमॅटो बांधायला दोरी घ्यायची. बघू शकता काठी दोरी ठेवलेली आहे. आता पाच सात मध्ये आलो आपण दोरी नाही
किती जास्त करू का? दोन तीन द्या मग काय करतो नाही बस झाली.
घे मग चल.
मागून बस.
बघू शकता त्यानंतर आपण विहिरीवरती मोबाईल चार्जिंग लावला, त्यानंतर आपण निघालेलो आहे घरी. त्यानंतर आपला मोबाईल पंच्याहत्तर टक्के चार्जिंग आहे. त्यानंतर आता सहा वाजून पाच मिनटं आले, सहा वाजून दहा मिनटं लाईट जात असते. उसाला आपण पाणी लावून आपण डबल आलो. त्यानंतर मग लाईटीचं फॉल्ट आला, त्यामुळे लाईट गेली होती. चला मित्रांनो चाललेलो आपण घरी आता पायी पायी. आता त्यानंतर आपल्या रोडवरती गाडी आहे, तेवढे आपण गाडी घेऊन घरी जाणार आहे आता.